रम्य असा सोहळा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की. अत्यंत सुंदर आणि नयनरम्य सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. साहेबांनी या ठिकाणी उपस्थित होऊन आमच्या आनंदामध्ये भर टाकली आहे. त्याबरोबरच आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय महंत श्री गोपीराज बाबाजी, आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय महंत श्री कान्हेराज बाबाजी विद्वांस, आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय महंत श्री पुणतांबेकर बाबाजी महानुभाव, आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय महंत श्री परसराज बाबाजी विद्वांस, आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय महंत श्री संदीपराज शास्त्री कपाटाय, आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय महंत श्री अर्जुनराज दादाजी नांदेडकर, आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय रमेश शास्त्री कपाटे विजयगावकर शास्त्री, आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय महंत श्री महंत बाबाजी वाघुदेकर, आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय बाळकृष्ण दादाजी सरळ, आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय भाई देवमुनी नांदेडकर, आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय मधुकर दादाजी धाराशिवकर, आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय.